Hello everyone and welcome to Baby Viraj channel. इथे आज आपण बनवलेले आहेत मेथीचे पराठे आणि थोडेसं यावेळेस वेगळे ट्विस्ट करून केलेले आहेत, कारण की आम्ही एक ठिकाणून आणतो मेथीचे पराठे कधी कधी खाण्यासाठी. घरगुती मेस आहे ती, तिथे जसे बनवतात ना मी तसेच सेम बनवलेले आहेत. कसे बनवायचे ते मी तुम्हाला सांगते. साधारण इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आपलं एक वाटी, थोडंसं त्याच्यावरनं घेतलं तरी चालेल, असं या प्रमाणात मी इथे घेतलं आहे. त्याच्यानंतर इथे मी जिरे पूड टाकली आहे आणि याच्यानंतर आपण टाकणार आहोत ओव्याची पूड, एक चिमूटभर बस, फक्त त्याचा स्मेल थोडासा येण्यासाठी, थोडीशी टेस्ट वेगळी असावी म्हणून. तीळ टाकले आहे थोडे, ऑप्शनल आहे, असतील घरात तर टाका, नाही टाकले तरी चालतात, काही हरकत नाही आहे. एक चमचा दही मात्र मी इथे टाकलेला आहे, एक चमच्यापेक्षा थोडंसं अजून जास्त, नियर अबाउट 1.5 चमचा मी इथे दही टाकले आहे, जी मी कुठल्याही पराठ्यात टाकत नव्हते, ह्या पराठ्यात टाकते आहे. अर्धा चमचा तिखट, म्हणजे जे आपलं लाल तिखट असतं ते, अर्धा चमचा हळद, त्यानंतर इथे मी अर्धा चमचा धन्याची पावडर टाकलेली आहे आणि इथे लाल तिखट जे कलरवालं आहे ना ते चिमूटभर, चिमूटभरपेक्षा त्याचं जास्त, ओके, अर्धा चमच्यापेक्षा थोडं कमी, आणि मीठ आपल्या चवीनुसार, तर नियर अबाउट अर्धा चमचा असं मी इथे सगळं टाकलेलं आहे. आणि थोडंसं कधी कधी पराठे कमी आळणी होतात, चव लागत नाही, मग थोडंसं अजून ॲड केलं. आता हे सगळ्या इन्ग्रेडियंट्स आपण पहिले ना व्यवस्थित मिक्स करूया. जोपर्यंत हे कोरडं आहे ना तोपर्यंत सगळं मिक्स करायचं आहे. साईडला तुम्ही बघू शकता मेथी मी धुवून कापून ठेवली आहे, थोडीशी ड्राय पण केली आहे, कारण की जर मेथी असंच टाकली तर तिलाच ऑलरेडी ओलावा सुटतो, पाणी सुटतं, मग आपलं पराठा जो आहे ना तो खूप पातळ पातळ किंवा खूप असा विरघळणारासारखा होतो, नीट लाटता येत नाही. त्यामुळे ऑलरेडी मी त्याला थोडंसं ड्राय केलेलं आहे, थोडंसं कोरड्या कपड्याने कॉटनच्या पुसून घेतलेलं आहे. व्यवस्थित आधी धुवून चिरून घ्यायची आहे. जेवढे सगळ्या होतं सगळी मेथी मी याच्यात टाकली. तुम्हाला पाहिजे तर थोडीशी कोथिंबीरसुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि आता पाणी आपल्याला थोडंसं लागतानुसारच टाकायचं आहे, कारण की कुठल्याही ग्रीन व्हेजिटेबल्सला ऑलरेडी पाणी सुटतं, तर थोडंसं त्या प्रमाणातच टाकायचं आहे. जसं जसं लागेल त्या पद्धतीने मी इथे पाणी टाकणार आहे. तुम्ही बघू शकता की सगळ्यात पहिले मी हातामध्ये घेते आणि मग ते टाकते, डिरेक्टली मी टाकत नाही. म्हणजे एक अंदाज येतो आपल्याला की आपल्याला कशा पद्धतीने आणि किती पाणी लागणार आहे व्यवस्थित. आणि ते खूप पटकन असं पातळ व्हायला पण सुरुवात होते, त्यामुळे जितक्या पटकन होईल ना तेवढंच हे ड्रायवालं पीठ आहे तेवढं त्याला घेऊन टाका, म्हणजे एक अंदाज येतो की आपल्याला पाण्याची शक्यतो गरज पडत नाही. आणि व्यवस्थित आपण असं पीठ मळून घ्यायचं आहे. छानपैकी आपल्याला याला 10-1 मिनटासाठी रेस्ट करू द्यायचं आहे, जेणेकरून हे चांगलं मुरलं ना की सॉफ्ट असे येतात. वरतून असा कडक पापुद्रा यायला नको म्हणून थोडंसं तेल आपण याच्यामध्ये वरतून असे चोळून घ्यायचं, जेणेकरून असं कडक कडक ते वरचं होत नाही, कोटिंग जे आहे ते कडक नाही होणार. व्यवस्थित असं ठेवायचं आणि एक 10-15 मिनटानंतर आपण याला पराठे बनवायला घेऊ. तवा मी गरम करत ठेवलेला आहे.
याचे साधारण 3 पराठे होतील, त्यापेक्षा जास्त नाही. आणि आज कसं आहे की विराजला सुट्टी आणि त्याला हे खूप आवडतात, त्यामुळे मग मी आज हे गरम गरमच घरी बनवणार आहे. टिफिनला शक्यतो मी हे वाले पराठे देत नाही, कारण की ते ना खूप पटकन असे थंड होऊन जातात. बाकी आलू पराठा वगैरे थोडासा जास्त जाड असतो ना, तर तो दिला तर चालतो. तर आता इथे व्यवस्थित त्याला पिठाने कोटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी आणि त्यानंतर आपण हे जसं आपण नेहमी लाटतो त्या पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे शेकवायचं आहे. मग तुम्ही याच्यामध्ये व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे एका साईडनी. त्यानंतर याच्यावर मी टाकणार आहे तूप, कारण की तुपामुळे ना टेस्ट आणि याचं कलर आणि त्याचबरोबर त्याचं जे फ्लेवर असतो ना तो इतका छान लागतो आणि खूप वेळासाठी ते नरमच राहतात, म्हणजे इवन संध्याकाळपर्यंत ते नरम राहतात, तर ते छानपैकी लागू शकतं. आणि इथे तूप भरपूर टाका. मुलांना ना, जे मुलं खात नाही तूप त्यांना ना हे बेस्ट वे आहे की आपण त्यांना पिठामध्ये सुद्धा आपण जेव्हा पीठ मळतो त्यावेळेस पण आपण तूप टाकू शकतो आणि असं वरतूनही टाकू शकतो. जे मुलं खात नाही त्यांच्यासाठी बेस्ट रेमेडी आहे. आणि हे थोडंसं असं फुगलंसुद्धा आहे. तर बघा आपला पराठा इथे रेडी आहे. अशा प्रकारे मी 3 पराठे इथे करून घेतलेत. जसं मी तुम्हाला सांगितलं की 3 पराठे झालेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.